हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले या साऱ्यांना वंदन करतो ना आज आपण आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आयोजित शिक्षक दिनानिमित्ताने शिक्षक सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे त्यानिमित्ताने आपल्याला लाभलेले प्रमुख आपले मावल लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीरंगप्पा बारणेसाहेब तसेच सन्माननीय माझे सहकारी आमदार कोकण शिक्षण मतदारसंघ सन्मान्य ज्ञानेश्वरजी गट विकास अधिकारी चंद्रकांत चंद्रकांतजी साबले विकास अधिकारी खालापूर संदीप संदीपजी कराड गटशिक्षण अधिकारी सन्माननीय संतोषजी दौंड आणि विकास अधिकारी खालापूर सन्माननीय कैलाजी चोरामळे आमचे प्रमुख संतोष शेठ भोईर भाई गायकर आणि के टी एस पीचे प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वच आमचे अवसरमल साहेब असतील तालुका प्रमुख आमचे संभाजी शेठ जगताप असतील शिवरामजी बदे दलवी उपस्थित सर्व आपण मान्यवर आणि खऱ्या अर्थाने मोठ्या संख्येने आज शिक्षक दिनाचे औचित्य साधून आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व माझे शिक्षक शिक्षकेतर सर्व माझे सहकारी आज आपण भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये शिक्षक दिन हा साजरा होत असतो आणि दरवर्षीप्रमाणे कर्जतला आपण या कार्यक्रमाचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे मगाशी गटविकास अधिकारी असतील किंवा गटशिक्षण अधिकारी असतील यांनी साऱ्यांनी शिक्षकांबद्दल सविस्तरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे खरं तर आजचा दिवस हा शिक्षकांचा दिवस आहे आज प्रत्येक शिक्षकाचा शिक्षक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी या शिक्षक सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येकाचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होणार आहे मी मनापासून सर्व शिक्षकांना या ठिकाणी शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात आमचे घरद असतील त्यानंतर खालापूरचे आमचे फुलावरे सर असतील आणि या संपूर्ण कमिटीच्या वतीने या दोन्ही शिक्षकांना आपण या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे सर्वप्रथम या ठिकाणी सर्वांचं दोघांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात खरं तर या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपण साऱ्यांनी मला दोन हजार एकोणीसला निवडून दिलं आणि सहाच महिने होत नाही तर जगावर राज्यावर संपूर्ण आपल्या परिसरावर कोविडसारखं महाभयंकर संकट ओढवलं गेलं आणि संपूर्ण परिस्थिती विस्कळीत होऊन गेलेली होती दोन वर्ष आपण सारेजण संघर्ष करत होतात आणि त्यानंतर उर्वरित राहिलेल्या दोन अडीच वर्षामध्ये मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टीने रात्रंदिवस मेहनत करत असताना आपण सारेजण जसं आपण मगाशी या ठिकाणी सांगितलं शिक्षण आरोग्य आणि ज्या आपल्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधांसंदर्भात शासन गतिमान आहे आणि शासनाचा प्रयत्न सातत्याने या संदर्भात होत आहे परंतु आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना जसं मी या तालुक्याचं भविष्य घडलं पाहिजे या तालुक्याचं भविष्य घडवत असताना जे योगदान मला देता येईल या मतदारसंघाचं आमदार म्हणून ते देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असताना याच तालुक्यातील युवा विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम शिक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी केलेलं आहात ते, के ते खऱ्या अर्थाने अभिमानास्पद गोष्ट आपण साऱ्या शिक्षकांच्या माध्यमातून आपण करत आहात मी मनापासून साऱ्या शिक्षकांना या ठिकाणी शुभेच्छा देत की आपल्या माध्यमातून जे सामाजिक जपत जे काम समाजामध्ये उभं राहत आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे आपल्या माध्यमातना युवा पिढी घडत आहे विद्यार्थ्यांच्या रूपाने खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षण देणारं आणि विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्याचा विचार करून काम करणारं आईवडिलांच्या व्यतिरिक्त जर कोण असेल तर तो शिक्षक असतो आणि म्हणून शिक्षकांचं नाव हे अभिमानाने त्या ठिकाणी घेतलं जातं शिक्षक हा शब्द फार छोटा है, फार था है। उड़ी शब्दा मदे आहे परंतु त्याची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि तेवढी रिस्पेक्टसुद्धा त्या शब्दामध्ये आहे आणि हा अशा असे आपण शिक्षक म्हणून संपूर्ण मतदारसंघामध्ये माझे जिल्हा परिषद शाळा असतील या ठिकाणी प्रायव्हेट स्कूल असतील प्रत्येक ठिकाणी शिक्षक म्हणून आपण आपली जबाबदारी त्या ठिकाणी काम करत असता आणि मगाशी ज्या ठिकाणी साबलेसाहेबांनी सांगितलं की या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे सुद्धा पारितोषिक दुसरं पारितोषिक आपल्या दुसऱ्या नंबरचं आपल्या हेदेवळी शाळेला या ठिकाणी मिळालं ते सुद्धा खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रामध्ये कर्जत तालुक्याचं असणारं उल्लेखनीय काम ह्याच्यावरून या ठिकाणी आपल्याला दिसून येतं आणि म्हणून खरं समाजाचा मेन कणा म्हणून हा शिक्षक आहे आणि शिक्षकांच्याच माध्यमातून चांगले विद्यार्थी चांगले या देशाचे नागरिक घडवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं आणि म्हणून आपला सन्मान व्हावा आपला प्रत्येकाचा सन्मान त्या ठिकाणी राखला जावा आणि समाजामध्ये सुद्धा याची जनजागृती अजून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हावी की फक्त शिक्षक त्या ठिकाणी शासनाचे पगार घेतात आणि ते शासकीय कर्मचारी म्हणून काम करतात एवढ्यापुरतं शिक्षकांकडे मर्यादित न पाहता या शिक्षकांच्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्याचं काम हे शिक्षकवृंद या ठिकाणी करत असतात आणि अशा शिक्षकांचा सन्मान हा दरवर्षी व्हायलाच पाहिजे आणि म्हणून या आमदार महेंद्र थोरे फाउंडेशनच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आवर्जून करण्यात आलं ते जेणेकरून आपल्या साऱ्या महिला भगिनी शिक्षक असतील शिक्षक आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात या साऱ्यांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे कारण आपल्या माध्यमातनाच खऱ्या अर्थाने समाज एकसंग होण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की साने गुरुजींची असणारी पुस्तक त्या पुस्तकामध्ये असणारा श्याम हे आपण सारेजण हे पुस्तक, सारे पुस्तक प्रत्येकाने त्या ठिकाणी वाचलेलं असेल श्यामला ज्या वेळेस अंघोळ आईनी घातली गेली त्यावेळेस आई त्या आईने त्याचा अंग पुसायला गेली तर तो किरकिर खेळायला -किर लागला आणि म्हणाला की माझे पायाचे तळवे आई पूस जेणेकरून माझ्या पायाला माती लागली नाही पाहिजे त्याच वेळेस त्या आईनी टॉवेल घेतला आणि श्यामच्या पायाचे तलवे पुसले गेले ते तलवे पुसत असताना त्या आईनी सांगितलं की श्याम जसे पायाच्या तलव्यांना घाण लागली नाही पाहिजे तसेच मनसुद्धा तसं स्वच्छ ठेव थे। त्यालासुद्धा घाण लागली नाही पाहिजे हे जेव्हा आता आम्हाला समजलं ते आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने त्यावेळेस आम्हाला ते कळालं नाही परंतु आज मात्र शिक्षक दिनाच्या निमित्ताने याची जाणीव त्या ठिकाणी होत आहे आमच्या मिनाताही या ठिकाणी उपस्थित आहेत आपण साऱ्याजण भगिनी म्हणून उत्तम त्या शिक्षण शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष महिला मंडळ शाळेच्या माध्यमातून त्या काम पाहत आहेत अशा अनेक या भगिनी थे, अन या ठिकाणी शिक्षकेतर भगिनी या ठिकाणी काम पाहत आहेत आणि म्हणून मागच्या वेळेला मीनाथाईंना भेट द्यायला गेलो आणि त्या ठिकाणी सांगितलं की शाळा मी पाहिली खूप जुनी शाळा कर्जतमधली त्या ठिकाणी आहे आणि त्या शाळेला भेट देत असताना त्या ठिकाणी सांगितलं की पुढच्या वेळेला या शाळेला लागणारा निधी आपण आमदार महेंद्र थोरे फाउंडेशनमधना उभा करून देऊ कारण शिक्षणाला आपण त्या ठिकाणी महत्त्व आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे आणि म्हणून शिक्षक ज्या पद्धतीने शिक्षक शिक्षिकेतर ज्या पद्धतीने मुलांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात अर्ध काम तर आईवडील त्या ठिकाणी करत असतात पण गुरुतुल्य कोण असेल तर तो शिक्षक आहे आणि म्हणून शिक्षकाचं महत्त्व फार मोठं आहे आणि म्हणून अशा शिक्षकांचा सन्मान हा नेहमीच त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे मला आज अभिमान या ठिकाणी आहे मी बघासपासून सगळ्यांचे चेहरे पाहतोय की पाच वर्षाचा या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून सगळेच शिक्षक माझ्यासमोर प्रत्येकजण त्या ठिकाणी आलेले नसतील कारण मधल्या काळात दोन अडीच वर्ष तर तो कोविडमध्ये गेलेली होती दोन अडीच वर्षे माझ्यावरसुद्धा एवढा ल कामाचा ओझं होतं की जास्तीत जास्त निधी मतदारसंघाचा विकास कसा करता येईल हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला परंतु आमचा बंधू मारुती दाजी थोरवे यांची सौभाग्यवती माझी वहिनी त्या ठिकाणी शिक्षक म्हणून उपस्थित आहे आम्ही थोरवेसुद्धा शिक्षक या ठिकाणी आहेत त्या गोष्टीचा मला अभिमान आहे आमची शारदा वहिनी आमची या ठिकाणी उपस्थित आहे आपण सारेजण या ठिकाणी एकत्रपणे काम करत असताना अनेक समस्या शिक्षकांच्या या ठिकाणी आहेत राज्य शासनाच्या माध्यमातून जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे आमचे सर बसलेले आहेत ते या मतदारसंघाचे कोकण मतदारसंघाचे आमदार व्हावेत म्हणून साऱ्यांनी या ठिकाणी आपण प्रयत्न केला आणि कोकण मतदारसंघातील शिक्षकांचे प्रश्न कायमस्वरूपी सुटावेत या माध्यमातून त्यांनी जो प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे तो खऱ्या अर्थाने अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे की रात्रंदिवस काम शिक्षकांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न सरकारच्या माध्यमातूनसुद्धा त्यांचा सातत्याने सुरू असतो आणि म्हणून जे प्रश्न आतापर्यंत जुनी पेन्शन योजना असेल त्या संदर्भातला प्रश्न प्रलंबित आहे या संदर्भात अनेक आंदोलन त्या ठिकाणी झालेले आहेत परंतु आता गणवेश वाटप असेल किंवा ज्या ज्या अडचणी शिक्षकांवर अतिरिक्त भारसुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी टाकला जातो परंतु खऱ्या अर्थाने सरकारची ही भूमिका या ठिकाणी असली पाहिजे आम्ही नेहमी त्या ठिकाणी सांगत असतो की आपण शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षणाला प्राधान्य करून फोकस त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे आणि म्हणून त्या शिक्षकांना जास्तीत जास्त शिक्षण कसं देता येईल आपला उत्तम विद्यार्थी कसा घडेल हे काम करण्याचं काम या माध्यमातून शिक्षकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं आणि म्हणून या शिक्षकांच्या ज्या ज्या समस्या असतील या समस्यासुद्धा भविष्यामध्ये आम्ही एकत्रपणे येऊन सोडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल खासदार साहेब या ठिकाणी आहेत मात्रे साहेब आपण एकत्रपणे त्या ठिकाणी आहोत आणि म्हणून हा कार्यक्रम शिक्षण सन्मान सोहळा घेण्याचं का उद्दिष्टच हेच आहे का जे काम आता आम्ही जे काम आम्ही समाजामध्ये करत आहोत हेच काम समाज पुढे घेऊन जाण्याचं कामसुद्धा युवा पिढी भविष्यामध्ये घडवण्याचं काम हे सुद्धा आपण त्या माध्यमातून घ आहात आणि म्हणून हा शिक्षक हा एक खऱ्या अर्थाने शिल्पकार आहे या शिक्षकांच्या माध्यमातून युवा पिढी घडत असते आणि अशा शिक्षकांचा सन्मान करणं ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणूनच या साऱ्या शिक्षकांचा शिक्षक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यासाठीच आपलं साऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आपला या ठिकाणी आवर्जूनपणे सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला आपल्याला उल्लेखनीय कामगिरी शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या साऱ्यांना एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी करायचे यासाठी आपलंसुद्धा योगदान आम्ही सगळेच एकत्रपणे शासन आणि प्रशासन ज्या वेळेस आपण एकत्रपणे येतो त्यावेळेस एक चांगलं काम समाजासमोर उभं केलं जातं आणि हेच काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून अपेक्षित आहे पुन्हा एकदा सारेजण एकत्रपणे येऊन जे विजन आम्ही संपूर्ण या मतदारसंघाचं नंदनवन करण्याचं आम्ही ठेवून काम करत आहोत आज आपण कर्लापूर कर्जत तालुका खलापूर तालुका दोन्ही तालुक्या आपण पाहताय की ज्या पद्धतीने या मतदारसंघाची डेव्हलपमेंट आपण करत असताना इन्फ्रास्ट्रक्चरला आपण प्राधान्य दिलं आणि खऱ्या अर्थाने गेले कित्येक वर्ष विकासापासून मागे असलेला हा मतदारसंघ आपण विकासात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे आणलेला आहे याच दृष्टीने आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा शिक्षकांच्या माध्यमातून असेल शिक्षक आपण एकत्रपणे येऊन कोणत्याही प्रकारचे मतभेद आपल्यात न करता एक उल्लेखनीय कामगिरी शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावी हीच अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो खरं तर माझंसुद्धा माझ्या आईच्या नावाचं सुंदर इंग्लिश मिडियम स्कूल आमचं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या टीचर्स या ठिकाणी उपस्थित आहेत आम्हीसुद्धा एक ओ सी बी एस ई बोर्डचं स्कूल आमचं त्या ठिकाणी उभं आहे या ग्रामीण भागामध्ये सी बी एस ई बोर्डचं स्कूल उभं करण्याचं उद्दिष्टसुद्धा आमचं तेच आहे की आपल्या परिसरातील आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण या माध्यमातून मिळावं आणि हेच उद्दिष्टाने आम्ही या शाळेचं आम्ही त्या ठिकाणी आम्ही गेली दहा वर्ष सातत्याने आत्तापर्यंत दहावीपर्यंत आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार आपल्या साऱ्यांना पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यांनीसुद्धा शिक्षणाला फार मोठं महत्त्व त्या काळामध्ये दिलेलं होतं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं होतं की तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्याच्यामध्ये एक रुपयाची तुम्ही भाकरी घ्या आणि एक रुपयाचं तुम्ही पुस्तक घ्या भाकरी तुम्हाला जगायला मदत करते पण पुस्तक तुम्हाला कसं जगावं हे शिकवते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे पुस्तकांच्या माध्यमातूनचे जे विचार त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत आणि म्हणून शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी जो शिक्षक सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे माझा प्रत्येक शिक्षक हा अतिशय उल्लेखनीय कामगिरी प्रत्येकाने त्या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे आपण फक्त सन्मान काही शिक्षकांचा केंद्रप्रमुखांनी जे जे आपल्याला या ठिकाणी दिलेलं असेल त्या पद्धतीने आपण करतोय पण माझ्या मते या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार म्हणून उपस्थित असणारा प्रत्येक शिक्षक प्रेक्षक शिक्षकेतर या साऱ्या उल्लेखनीय आपल्याला सन्मानाच्या पात्र राहत कारण आपण गेली प्रत्येक वर्ष आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे आणि या देशाचा उत्तम नागरिक घडवण्याचं काम या सगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे मी मनापासून साऱ्यांचं सा या ठिकाणी अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद आमदार साहेब खरं तर मग अशी कराड सर बोलले पटकन की आपल्याला सतराचा एकोणतीसचा एकोणचाळीसचा पाडा लवकर येणार नाही परंतु आमचे आमदार साहेब असे आहेत की त्यांना विकासाचा प्रत्येक पाडा येतो मग तुम्ही पटकन नव्याण्णवचा जरी सांगितला तरी सुद्धा ते पटकन बोलतील तदनंतर मी विनंती करतो आहे खरं तर एक शिक्षक एक मुख्याध्यापक एक संस्था